नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. आपल्याकडे जे पूजा विधी सांगायला गुरुजी येतात त्यांचा असा हट्ट असतो का की जर गावात अमुक एखाद्या ठिकाणी लग्न असेल तरच मी ते लावायला जाईन किंवा तेथे पूजा सांगेन? कधीही त्या पद्धतीनं त्यांचा हट्ट नसतो. थेट अगदी तेरवीपासून तर लग्न असेल, मौंजी असेल, सत्यनारायण असेल, घरातल्या मंदिरातल्या पूजा असतील, सार्वजनिक ठिकाणच्या पूजा असतील, कुठल्याही ठिकाणी त्या गुरुजींना बोलवल्यानंतर ते जातात आणि पूजा सांगतात, आपली दक्षिणा घेऊन परत फिरतात. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये नेमकं तेच आहे. एक मुख्यमंत्री म्हणून त्यांची ती भूमिका, किंवा पूर्वी शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांची देखील त्याच पद्धतीनं भूमिका असायची. म्हणजे शरद पवार किंवा आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, पण या दोघांकडे अमुकच एखाद्या पक्षाचा किंवा त्यांच्याच पक्षाचा आमदार काम घेऊन गेला तर त्याचं काम होईल, हे कधी घडत नाही. म्हणजे फडणवीसांची भूमिका अशी असते की त्यांच्याकडे येणारा, काम घेऊन येणारा, विशेषतः सार्वजनिक काम घेऊन येणारा जर आमदार कुठल्याही पक्षाचा असेल पण ते काम योग्य असेल तर ते तिथल्या तिथे करून देतात. खाजगी कामांच्या बाबतीमध्ये कदाचित यावेळचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची भूमिका बऱ्यापैकी बदललेली असेल किंवा त्यांनी कडक धोरण स्वीकारलेलं आहे. पण सार्वजनिक कामाच्या बाबतीमध्ये त्यांचा असं कधीही त्यांची भूमिका नसते की अमुकच एखाद्या पक्षाचा, जे त्यांच्या भारतीय जनता पक्षाचे किंवा महायुतीचे जर आमदार आले तरच काम करून द्यायचं, अन्यथा नाही. किंबहुना एकनाथ शिंदे यांची देखील ती भूमिका कधीही नव्हती. हां, अजित पवार मात्र त्या पद्धतीचे हट्टी आहेत, काहीसे मतलबी आहेत. म्हणजे अजितदादांच्या बाबतीमध्ये त्याचमुळे त्यांच्या नेतृत्वाला कायम मर्यादा आल्या. म्हणजे शिंदे फडणवीस किंवा शरद पवारांपेक्षा कितीतरी पटीनं अजितदादा आपल्या राज्याच्या राजकारणामध्ये फार पुढे निघून गेले असते.
पण दादांना विशिष्ट जातीचा किंवा त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या जवळचा आमदार असेल तरच त्याला तिथे एंट्री असते, मुभा असते आणि दादा अजितदादा त्याचं तिथल्या तिथे काम करून देतात. इतर पक्षाच्या, अगदी त्यांच्या महायुतीच्या आमदारांना देखील त्यांच्याकडे जाताना संकोच वाटतो. एकनाथ शिंदेंचे आमदार तर काहीही केल्या त्यांच्याकडे जायला तयार नसतात. अगदीच एखादं महत्त्वाचं काम असेल तर ते एकनाथ शिंदेंना सांगतात आणि मग एकनाथ शिंदे त्यांच्या आमदाराचं काम अजितदादांच्या कानावर घालतात. अजितदादांची इच्छा असेल तर ते करून देतात, नाहीतर तिथल्या तिथे नाही सांगतात. त्यांच्यासमोर बोलायची कोणाची बिशाद नसते. अर्थात त्यामुळे त्यांच्याकडे एक खडूस उपमुख्यमंत्री म्हणून बघितलं जातं. पण अजितदादांच्या बाबतीमध्ये असं आहे की जेव्हा केव्हा असं वाटतं की आता अजितदादा पार संपले आहेत किंवा संपणार आहेत किंवा मोठ्या संकटात सापडणार आहेत, तेव्हा कुठेतरी त्यांची कुंडली मला असं वाटते की खूप प्रभावी आहे, ती त्यांच्या मदतीला येते आणि अजितदादा त्या संकटातून सही सलामत बाहेर पडतात, पुन्हा एकदा सत्तेच्या सभोवताली रेंगाळतात किंवा सत्तेत जाऊन बसतात. तर देवेंद्र फडणवीस यांची भूमिका मात्र वेगळ्या पद्धतीची आहे. त्यांच्याकडे कुठल्याही पक्षाच्या आमदारांना जायला संकोच वाटत नाही. पण या दिवसामध्ये मी तुम्हाला अलीकडे बोललो होतो की विशेषतः महायुतीचे आमदार त्यांची ही अडचण आहे किंवा कुरबुर आहे किंवा काहीशी नाराजी आहे की पूर्वीसारखे त्यांना फडणवीस अवेलेबल होत नाही. वस्तुस्थिती आहे, त्यात त्यांची काही चूक आहे असं नाही, परंतु बदललेले फडणवीस नेमके वेगळे कसे हे या आमदारांच्या अजून लक्षातच आलेलं नाही. म्हणजे पूर्वी ज्या पद्धतीनं कुठल्याही विचारांचा, पक्षांचा, महायुतीचा आमदार अगदी सहज फडणवीसांना जाऊन भेटत असे, त्यांच्याशी अघळपघळ बोलायचा, गप्पा मारायचा आणि हळूच आपलं काम करून घ्यायचा. आता फडणवीसांनी त्यांची ती भूमिका बदलली आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत जाण्यापूर्वी उभा महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत आरपार बदलवून टाकायचं आहे आणि तुम्हाला ते दिसतं आहे. ते ज्या झपाट्यानं विकास साधत आहेत त्यात जर त्या आमदारांच्या गप्पांमध्ये अडकून बसले, अघळपघळ गप्पा मारत बसले तर ती विकासाची कामं होणार नाही, ती कामं उरकून त्यांना दिल्लीत जाता येणार नाही. त्यामुळे पूर्वीच्या फडणवीसांना तुम्ही अपेक्षित धरूच नका. जर आमदारांची विकासाची कामं असतील तर त्यांना थेट फडणवीसांना भेटायची गरज नाही.
फडणवीसांचे जे कार्यालयीन प्रमुख आहेत, अर्थात नव्यानं निवडून आलेल्या आमदारांना, विशेषतः काही कमी शिकलेल्या ग्रामस्थ आमदारांना प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे जाताना संकोच वाटतो. त्यामुळे श्रीकर परदेशी किंवा अश्विनी भिडे यांच्याकडे जायचं की नाही किंवा काम कशा पद्धतीनं सांगायचं त्यावर ते संकोच करतात आणि अशा आमदारांची संख्या मोठी असते. पण या आमदारांना, या समस्त आमदारांना किंबहुना साऱ्याच आमदारांना त्या फडणवीसांच्या कार्यालयातले दिलीप राजूरकर अतिशय जवळचे वाटतात, because Dilip is a like a common man. ते अगदी सहज सगळ्यांना उपलब्ध होतात, सगळ्यांशी मोकळेपणानं चर्चा करतात आणि जे काम असेल ते समजून घेतात. तिथल्या तिथे ते त्यावर रिमार्क्स लिहून ती नोट मुख्यमंत्र्यांसमोर नक्कीच सादर करतात. पण दिलीप राजूरकरांची या दिवसामध्ये द्रौपदी झालेली आहे. म्हणजे थेट धर्मराजापासून तर भीमापर्यंत, अगदी नकुल सहदेव किंवा अर्जुन, साऱ्यांनाच जशी ती द्रौपदी हवी हवीशी वाटत होती, तेच नेमकं राजूरकरांचं झालं आहे आणि त्यामुळे त्यांची फजिती होते. शेवटी एकटा माणूस किती लोकांना पुरेल, कुठे कुठे जाईल आणि कोणत्या कामात लक्ष घालेल. फडणवीसांना माझी विनंती आहे की राजूरकर पद्धतीच्या किंवा त्या तोडीचा एखादा अधिकारी जर तुम्हाला त्या ठिकाणी त्याची नियुक्ती करता आली तर काम विभागल्या जाईल आणि लोकांना आपली कामं करवून घेणं सहज शक्य होईल. एक मात्र नक्की आहे की जर सार्वजनिक स्वरूपाचं काम असेल तर तेथे नक्कीच फडणवीस बाधा आणणार नाही. पण होतं काय की मुंबईतले, महाराष्ट्रातले, पुण्यातले साऱ्याच ठिकाणचे बहुतेक आमदार, एखादा दुसरा अपवाद असू शकेल, पण सारेच्या सारे आमदार या दिवसांमध्ये अलीकडल्या अनेक वर्षांमध्ये, गेल्या 25-30 वर्षांमध्ये फक्त आणि फक्त जमिनीच्या व्यवहारांमध्ये अडकले आहेत. शहरांमधले सारेच आमदार थेट बिल्डर आहेत. मोठमोठे बिल्डर मंत्रिमंडळात आहेत, आमदार आहेत, त्यांचा धंदाच तो आहे बिल्डिंग बांधण्याचा. त्यामुळे होतं काय की सारेच आमदार आणि नामदार एकनाथ शिंदे होते, तत्पूर्वी फडणवीस मुख्यमंत्री होते किंवा आताही फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर या साऱ्याच आमदार नामदारांचा ॲप्रोच केवळ व्यक्तिगत कामांसाठी असतो आणि ती कामं त्यांची केवळ एक बिल्डर म्हणून असते. लाज वाटते, मान खाली जाते या पद्धतीचे हे निर्लज्ज आमदार सतत फक्त आणि फक्त त्या कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायामध्ये अडकले आहेत. फार कमी आमदार विकासाच्या गोष्टी करतात, अन्यथा साऱ्यांचं लक्ष फक्त व्यक्तिगत व्यवसायाकडे असतं. आणि त्याच ठिकाणी नेमकी फडणवीसांची फजिती होते. त्यांना एकट्याला हा सारा विकास साधायचा आहे आणि त्यातून त्यांचं सारं लक्ष त्या विकास कामांवर केंद्रित आहे. याचा अर्थ त्या आमदारांपासून दूर गेल्या आहेत असं नाही, परंतु आमदारांच्या बदल्या बढत्या आणि या पद्धतीच्या कन्स्ट्रक्शन किंवा लफड्यांच्या जमिनी सोडवण्यासाठी फडणवीसांना वेळ नाही, किंबहुना त्यासाठी ते मुख्यमंत्री झालेले नाहीत. त्यांना आपलं हे राष्ट्र महाराष्ट्रामध्ये गाजवून सोडायचं आहे. आणि मी या प्रगत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आता दिल्लीत दाखल झालो आहे, हे त्यांना त्या मोदी पद्धतीनं मान वर करून साऱ्यांना सांगायचं आहे. आणि तेव्हाच त्यांना केंद्रातलं पुढलं पद घ्यायचं आहे आणि त्यासाठी त्यांची सारी धडपड आहे. कृपया फडणवीसांविषयी गैरसमज करून घेण्याची गरज नाही. जर फडणवीस पद्धतीनं मंत्र्यांनी म्हणजे आमदारांनी नामदारांनी साऱ्यांनीच राज्याच्या विकासाकडे लक्ष केंद्रित केलं तर त्या त्या खात्यांमध्ये फडणवीसांना फारसं लक्ष घालण्याची गरज पडणार नाही. पण ते घडत नाही. केवळ पैसा पैसा आणि पैसा. आणि तेथेच नेमकी फडणवीसांनी यावेळेला साऱ्यांना तंबी दिली आहे आणि तेथेच साऱ्यांचं धाबं दणाणलं आहे. थोडेसे पैसे टाका, निवडून या, खूप पैसे कमवा. हे प्रत्येक पक्षातले जे धंदेवाईक आमदार आणि नामदार त्या सत्तेसभोवताली जे एखाद्या त्या मुंगळ्यासारखे चिटकून बसले आहे, त्याला नेमकी फडणवीसांनी बाधा आणलेली आहे, शिस्त आणलेली आहे, म्हणून सारेच वचकले आहेत. पण पुन्हा एकदा तेच सांगतो की फडणवीस मित्रांनो कुठल्याही आमदारापासून नामदारांपासून दूर गेलेले नाहीत.
विकास कामांच्या बाबतीमध्ये ते 24 तास कोणासाठीही अवेलेबल आहेत. किंवा जर तुम्ही अमुक एखाद्या अडचणीत सापडलात किंवा तुमचा मतदारसंघामध्ये जर एखादी समस्या, मग ती पाण्याची असते, रस्त्यांची असते, विकास कामांची असते, जर ती समस्या तुम्हाला भेडसावत असेल आणि स्थानिक मतदार तुम्हाला त्रास देत असतील, भंडावून सोडत असतील, तर मागे पुढे न बघता फडणवीसांना त्यांच्या त्या मोबाईलवर केवळ मेसेज पाठवा, पुढल्या क्षणी त्यावर ॲक्शन घेतलं जाते. पण उगाचच जर केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी तुमची आमदारकी नामदारकी असेल तर ते तुम्हाला शाब्दिक दोन थोबाडीत द्यायला कमी करणार नाहीत. अगदी अलीकडला किस्सा सांगतो. कैलास जाधव नावाचे निवृत्तीनंतर एक प्रशासकीय अधिकारी त्या MSRDCमध्ये जाऊन बसले होते. एक तर राजकारणात पडायचं किंवा पुन्हा एकदा सत्तेतलं एखादं स्थान मिळवायचं आणि पुन्हा चार पैशांच्या पाठीमागे लागायची, ही आजकालच्या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांची नेहमीची पद्धत. पण त्यांना अलीकडे एक साधारणतः महिन्याभरापूर्वी फडणवीसांनी तडकाफडकी काढून टाकलं. आता गंमत अशी की हेच ते कैलास जाधव ज्यांची भाची राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आहे. मला काढून टाकण्यात येऊ नये, पुन्हा घेण्यात यावं म्हणून ते मेघना साकोरे यांना घेऊन फडणवीसांकडे गेले. फडणवीसांनी लाडक्या या राज्यमंत्र्याचं, लेकी समान या राज्यमंत्र्याचं ऐकलं नाही. त्यांनी तिची विनंती धुडकावून लावली आणि कैलास जाधव यांना बाहेरचा रस्ता दाखवला. आणि त्यानंतर केवळ 15 दिवसामध्ये विवेक ओबेरॉय, कैलास जाधव यांच्या बाबतीमध्ये ईडीनं चौकशी सुरू केली. थोडक्यात काय, तर कुठेतरी कैलास जाधव यांचं वागणं, संशयास्पद व्यवहार फडणवीसांच्या लक्षात आले असतील, म्हणूनच त्यांनी तडकाफडकी त्यांना काढून टाकलं. आणि हेच ते बदललेले फडणवीस. मंत्री असेल किंवा शासकीय प्रशासकीय अधिकारी किंवा अन्य कोणीही दलाली करणारे, त्या साऱ्यांनी शिस्तप्रिय आणि बदललेल्या फडणवीसांची भूमिका फक्त आणि फक्त राज्याच्या विकासासाठी आहे हे ध्यानात घेतलं पाहिजे. तुम्ही कितीही जवळचे आहात किंवा पक्षासाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी तुम्ही बाहेर कितीही महत्त्वाचे असलात, पण जर तुमच्या हातून चुका घडत असेल तर ते तुम्हाला कधीही माफ करणार नाहीत, हे ध्यानात घेतलं पाहिजे. बदललेले फडणवीस नेमके तुम्ही अभ्यासले पाहिजे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.